शांतता रॅलीसाठी बुधवारी मनोज जरांगे पाटील यांचं दुपारी 12 वाजता आगमन होणार असून रॅलीनंतर ते सभेला संबोधित करणार आहेत.
मराठा आरक्षण तसंच सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबतच्या मागणींसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाअंतर्गत शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात बुधवारी 7 ऑगस्ट रोजी सोलापुरात होणार असून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं दुपारी 12 वाजता सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आगमन होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर तिथून ते रॅलीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर तेथेच उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावरून मराठा समाज बांधवांना ते संबोधित करणार आहेत. दरम्यान सकाळपासूनच जरांगे पाटील यांचं आगमन होईपर्यंत शिवशाहीर यांची तोफ धडाडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अरविंद घोगरे हे शिवशाहीर विविध पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज तसंच मराठ्यांचा इतिहास सादर करणार आहेत. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाची कहाणीही या पोवाड्यातून ते यावेळी ऐकवणार आहेत. नियोजित सभेनंतर जरांगे पाटील हे आपल्या निवडक समर्थकांसह पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसंच अहिल्यादेवी होळकर आदी महामानवांना अभिवादन करणार आहेत. सोलापुरातील चार हुतात्म्यांना देखील ते यावेळी अभिवादन करतील. ही शांतता रॅली यशस्वी करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, सुनील रसाळे, श्रीकांत घाडगे, अनंत जाधव, तुकाराम मस्के, रवी मोहिते, शेखर फंड, विजय पोखरकर, महेश सावंत, बाळासाहेब गायकवाड, योगेश पवार, मोहन चोपडे, निलेश शिंदे, चेतन चौधरी आदी परिश्रम घेत आहेत.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटीपासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.